नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला या व्हिडिओमार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, आजचे भव्य दिव्य असे भैरवनाथ हिंद केसरी मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदानात मात्र आपल्या सर्वांच्या लाडका छोटा पिस्टल 2211 आणि मोठा पिस्टल 2211 मित्रांनो 21 गट क्रमांकमध्ये पलाले. घरच्या साज पलाला मित्रांनो व स्वतः निकाल घेतला आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. तर व्हिडिओ पाहण्या आधी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन अपडेट भेटत असतात.
आहे. विकास बापू, आपलंही सहर्ष स्वागत.
सुटला. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पंधरेकरांच्या मैदानातील गट क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. एक बाद झाला.
सुंदर असे गाडी पोहोचते. घरचा साज पोहतोय पळ्या, ब्लॅक ब्लॅकचा साज त्याला लढत येतोय.
आड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते 22-11 22-11ची.
घरचा साज, पिस्टन आणि पिस्टनचं निर्वाद वर्चस्व.
घ्या 23 लावून घ्या.
गड क्रमांक 21 चा निकाल. गड क्रमांक 21 चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पलीकडे श्रीनाथ साहेब प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या पुण्याचा रणमशीन सनीडावर उरुळीकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली, घरचा साज पाला. सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे.
तर आपण आता व्हिडिओमध्ये बघितले असेल की आपल्या सर्वांच्या लाडका छोटा पिस्टल 2211 आणि मोठा पिस्टल 2211 यांनी स्वतः निकाल घेतला आहे व सेमीसाठी पात्र ठरले आहे. तरी आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे एनलो.